तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Telhara तालुक्यातील आडगाव बुद्रुक येथील सन एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव ला इयत्ता दहावीत एकत्र शिकत असलेल्या जिल्हा परिषदेच्या विद्यार्थिनींची तब्बल पस्तीस वर्षानंतर स्नेहमिलन व कृतज्ञता सोहळ्याचे आयोजन करून स्थानिक जिल्हा परिषद विद्यालयात पुन्हा शाळा भरली. उत्साहात आणि थाटात संपन्न झालेल्या या सोहळ्यात पन्नाशी ओलांडलेल्या सव्वीस विद्यार्थिनींनी व त्या काळातील अकरा शिक्षकांचा सहभाग होता. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा देत विद्यार्थिनींनी शाळा परिसरात वृक्षारोपण करून सर्व शिक्षकांना सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमा तसेच गुरुदक्षिणा म्हणून भेटवस्तू देऊन त्यांचा यथोचित सत्कार केला. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी माजी विद्यार्थिनी अर्चना चांडक राठी हिने गेल्या दोन महिन्यांपासून घेतलेल्या अथक परिश्रमाचे शिक्षकवृंद व मैत्रिणींनी कौतुक करून अर्चनामुळे आपल्या सर्वांच्या भेटीगाठी झाल्याचे मत व्यक्त करून तिचे विशेष आभार मानले. M C N news मराठीकरिता दीपक रेळे, अडगाव बुद्रुक.